समाजामध्ये जे विकृत लांबी फिरताय त्यांची वेगळी मोडस ऑपरेंटी समोर आलेली आहे की एक कुरिअरवाला असल्याची पतावणी करत एक घराम होत त्या घरा गेला आणि बँकेचे पेपर्स तुम्हाला द्यायचे सहीसाठी पेन विसरतोय म्हणून पेन आणायला मुलगी आतमध्ये गेली आणि त्याच वेळेला आतमध्ये घुसून स्प्रे मारून तिच्या चेहऱ्यावर तिच्यावर अत्याचार केला गेल्याची घटना घडली आहे एवढंच नाही त्याचा सेल्फी काढून एक नोटही लिहिली आहे आणि जर हा कोणाला सांगितला तर हे मी फोटो व्हायरल करीन अशी धमकीही त्याने त्या ठिकाणी दिलेली आहे मला या ठिकाणी सांगायचंय गुन्हा दाखल झालेला आहे फॉरेन्सिक टीम सुद्धा जागेवरती पोहोचलेली आहे या हरामखोराला पकडण्यासाठी पोलिसांच्या टीम सुद्धा रवाना झालेल्या आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काही तासात किंवा फार फार उद्यापर्यंत एक दोन दिवसामध्ये हा आरोपी नक्की पकडला जाईल पण मला आठवण आली की याच्या आधी सुद्धा जे आपल्या दरवाजावरती कुरिअर असेल किंवा ऑनलाईन तुम्ही ज्या काही वस्तू मागवतात ते द्यायला येणारे डिलिव्हरी बॉईज असतील पाणी द्या म्हणून सांगितलं जातं आणि जेव्हा महिला पाणी द्यायला जाते त्यावेळेला तिच्यावरती अत्याचार झाल्याच्या घटना सुद्धा घडलेल्या आहेत या घटनामध्ये कदाचित कदाचित सुद्धा त्या मुलीची केली गेली असावी की मुलगी एकटी राहते तिचा भाऊ जो आहे तो कुठे गावी गेलेला आहे त्यातूनही हा प्रकार झाल्याची शक्यता नाकारता येत नाही अर्थात पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे परंतु मला तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून राज्यातल्या माझ्या सगळ्या माता भगिनींना सांगायचंय की आपल्याला सतर्क राहण्याची गरज आहे कुणीही दरवाजावरती आला अनोळखी माणूस मग तो ऑनलाईन वस्तू डिलिव्हर करायला येऊ दे कुरिअरवाला येऊ दे किंवा आणखीन कोणी येऊ दे दरवाजा बंद करूनच आपण त्याच्याशी बोललं पाहिजे आणि अशा पद्धतीने पाणी मागताना म्हणजे आता पाणी मागितलं तर कुणी नाही म्हणत नाही पण जे पाणी द्यायला गेले त्यांच्यावरती सुद्धा अत्याचार झालेल्याच्या घटना आपल्याला विसरता येणार नाहीत आणि त्यामुळे आपल्याला सतत